नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. भारत भ्रमण यात्रेला एक मार्चला धाराशिव येथून प्रारंभ झाला होता. धाराशिवहून निघताना अमर हुंबे यानं आम्हाला निरोप दिला होता. अनुप सोनवणे यानं मग धाराशिवहून लातूर, लातूरहून कर्नाटकातील गाणगापूर असा प्रवास आमचा सुरू झाला होता. सर्वप्रथम आम्ही गाणगापूर येथील दत्ताचं मन दर्शन घेतलं आणि अमरजा आणि भीमेच्या संगमावर जाऊन पण तिथं दर्शन घेतलं. तिथून पुढं आम्ही मंत्रालयाकडे निघालो. रस्त्यात यादगीर येथे हॉटेलमध्ये मुक्काम केला. स सकाळी तिथून निघून मंत्रालयात तिथं आम्ही मंत्रालयमच्या इथं पोचलो. तिथे राघवेंद्र स्वामी मठात राघवेंद्र स्वामीजींचं दर्शन घेतलं. तिथून आम्ही पुढं श्रीशैलमकडं निघालो. श्रीशैलमच्या मंदिराच्या अलीकडं आम्ही मुक्काम केला. श्रीशैलमचं व दुसऱ्या दिवशी दर्शन घेतलं. तिथून आम्ही राजमहेंद्रीकडे गेलो निघालो. राजमहेंद्री येथे आपल्या महाराष्ट्रातून उगम पावणारी गोदावरी नदी, ज्या गोदावरीला मांजरा, तेरणा या नद्या मिळतात आणि ती गोदावरी थेट राजमहेंद्रम येथे बंगालच्या उपसागराला मिळते. तिथून पुढं आमचं मार्गक्रमण पुरीकडे सुरू झालं. पुरीत मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी सकाळी जगन्नाथाचं दर्शन घेतलं. तेथून आम्ही कोणार्कला गेलो. कोणार्क येथे सूर्यमंदिर पाहिलं आणि तिथून आमचा प्रवास सुरू झाला तो काशीकडे. काशीत संध्याकाळी पोचलो. तिथं मुक्काम केला आणि सकाळी विश्वेश्वराचं दर्शन घेतलं. विश्वेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही प्रयागराजला आलो, जिथं एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर नुकताच कुंभमेळा पार पडला आहे. तेथील गंगा, यमुना आणि गुप्त सरस्वती या त्रिवेणी संगमावर गेलो. तिथं हे करून पुढं आम्ही अयोध्येकडे कूच केली. अयोध्येत मुक्काम केला आणि सकाळी सर्वप्रथम रामलल्लाचं नवीन बांधकाम झालेल्या राम मंदिरात दर्शन घेतलं. येथील अनेक काम अजून अपुरी आहेत आणि ती पूर्ण होण्यास किमान सहा सात वर्षे लागतील असं तिथं काम करणाऱ्या लोकांनी आम्हाला सांगितलं. तिथून हनुमानगडीचं दर्शन घेतलं आणि प्रवास सुरू झाला उज्जैनकडे. उज्जैन तिथून जवळपास नऊशे किलोमीटर आहे. त्यामुळं आम्ही मध्ये झाशीच्या दहा किलोमीटर अलीकडं मुक्कामास थांबलो. तिथे मुक्काम आटपून आम्ही पुढं उज्जैनकडे कूच केली. उज्जैनला साधारण पाच साडेपाचच्या दरम्यान आम्ही पोहोचलो. महाकालेश्वराचं दर्शन घेतलं आणि दर्शनाच्या रांगेत असतानाच महाकाल कालेश्वराची सायंकाळची आरती सुरू होती. त्या आर आरतीचाही आम्हाला लाभ झाला. महाकालेश्वर येथून महाकालेश्वराचं दर्शन घेऊन आम्ही पुढं धुळ्याकडे निघालो आणि इंदोर शहरात मुक्काम केला. इंदोर येथील मुक्काम संपवून सकाळी आम्ही निघालो आणि धुळ्यात बारा साडेबाराच्या दरम्यान पोचलो. धुळ्यातील संतोषी माता मंदिराचं दर्शन घेतलं. तिथून माझी सासरवाडी असलेल्या झुडगे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथे पोचलो. तेथील मानकेश्वर या शिवमंदिराचं दर्शन घेतलं आणि मग पुढं मनमाड आम्ही परतीच्या मार्गाला लागलो आणि मनमाड येथे गाडीचा डायनामा फेल झाला, गाडी नादुरुस्त झाली आणि ती पुढं प्र आम्हाला नेऊ शकणार नाही हे लक्षात आल्यानंतर आम्ही मनमाड येथील श्रावण गायकवाड यांची विंगरच गाडी ठरवली आणि तिच्यातून प्रवास सुरू केला. पुणे पुणे येथे मुक्काम केला. पुण्यात मुल मुलगी सुभाषिनी नवज्योत आगे हिच्या घरी मुक्काम केला. पुण्यातील आमच्यासोबत असलेली दोन सहप्रवासी कांचन जाधव आणि पुष्पा दिलीप गंधे यांना त्यांच्या घरी पोचवलं आणि दुसऱ्या दिवशी प्रवास सुरू झाला. सर्वप्रथम ते थेऊर येथील अष्टविनायकातील एक असलेल्या चिंतामणीचं दर्शन घेतलं. तिथून सासवड गाठलं. दिवे घाटातून प्रवास केला. सासवड येथे सोपान काकांचं दर्शन घेतलं आणि खंड जेजुरीच्या खंडोबाचं रस्त्यावरूनच दर्शन घेऊन पुढं आम्ही मोरगावला पोचलो. मोरगाव येथे मोरेश्वराचं दर्शन घेतलं. तिथून आम्ही फलटण बरड मार्गे पंढरपूरकडे कूच केली. पंढरपूर येथे सायंकाळी साधारण सहा वा सहा वाजेच्या दरम्यान आम्ही विठ्ठलाचं दर्शन घेतलं आणि तेथून माघारी तेथून पुढं निघालो. लातूरला आमच्या सहप्रवासी असलेल्या कुसुम पवार, शकुंतला गन्ने, कौशल्या आणि जनाबाई यांना तिथं सोडलं आणि तेथून आम्ही धाराशिवकडे कूच केली. धाराशिवला रात्री दोन अडीचच्या दरम्यान मी परत. एकूण तेरा दिवसाचा हा दौरा सहा हजार तीनशे किलोमीटर अंतराचा होता. सहा हजार तीनशे किलोमीटरच्या दौऱ्यात आम्हाला दहा अकरा ठिकाणी मुक्काम करावा लागला. बारावा मुक्काम पुण्यात होता, तो मोफत होता. आणि मग सहा हजार तीनशे किलोमीटरच्या प्रवासात जी पी एसला वरून माहिती देणारी अलेक्सा योग्य माहितीही देत होती आणि कधीकधी तिची तिचा मूड फिरत होता की काय, ती हायवेवरून आम्हाला सर्व्हिस रोडलाही उतरवत होती. कुठं कुठं ती तिच्या ह्याच्याप्रमाणे मार्ग दाखवत होती आणि तो मार्ग लांबही पडत होता.
अलेक्सानं सहकार्य केलं हे मात्र निश्चित. मग <clears throat> या दौऱ्यात <clears throat> आम्ही बारा ज्योतिर्लिंग लिंगापैकी तीन ज्योतिर्लिंग म्हणजे श्रीशैलम, विश्वनाथ आणि महाकालेश्वर ही तीन ज्योतिर्लिंग, दोन अष्टविनायक, जे आठ अष्टविनायक आहेत त्यापैकी दोन अष्ट अष्टविनायक म्हणजे थेऊरचा चिंतामणी आणि मोरगावचा मोरेश्वर यांचंही दर्शन घेतलं. आणि <clears throat> सर्वात महत्त्वाचं जगन्नाथपुरी, काशी येथील विश्वेश्वर आणि प्रवेणी संगम हे आमच्या या दौऱ्यात पार पडले. या दौऱ्यात आम्ही काही धरणं पाहिली, काही अभयारण्यातून प्रवास झाला आणि त्या तेरा दिवसाचा प्रवास थोडीफार अडथळे आले तरी निर्विघ्नपणे पार पडला. कोणी आजारी पडलं नाही. थोडंफार शरीर वय वाढल्यामुळे शरीर त्रास देतच असतं, तसं काही जाणवलं नाही. आणि अशा तऱ्हेने आमच्या भारत भ्रमण यात्रेची तेराला रात्री समाप्ती झाली. मसाजोग येथील सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची सुनावणी केज येथील विशेष न्यायालयात सुरू आहे सुरू झाली आहे. या ज्या न्यायाधीशांपुढं हे प्रकरण चालू आहे त्या न्यायाधीशांनी काल धुळवडीला या प्रकरणात ज्यांना निलंबित केले, ज्यांना सक्तीच्या रजेवर पाठवले अशा दोन पोलीस अधिकाऱ्यांसोबत न्यायाधीश महाशय यांनी धुळवड साजर साजरी करत असतानाचा फोटो सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी काल व्हायरल केल्यानंतर नीतिमत्तेचं काय हा प्रश्न उभा राहिला आहे. आपण न्यायाधीश आहोत आणि जे प्रकरण आपल्यापुढं सुनावणी सुरू आहे त्या प्रकरणात दोषी म्हणजे गृहमंत्रालयानं दो दोषी समजून ज्यांना बडतर्फी आणि सक्तीची रजा अशी शिक्षा सुनावली आहे यांच्याबरोबर आपण धुळवड साजरी करावी का हे त्या महा न्यायाधीश महाशयांना लक्षात कसं आलं नसेल? म्हणजे सग सब घोडे बारा टक्के असंच म्हणायचं का? न्यायाधीश महा महाशयांनी त्यांचंही खाजगी आयुष्य आहे हे मान्य, पण आपण कोणाबरोबर कुठल्या वेळी बसतो हेही त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे होतं, पण त्यांनी ते लक्षात घेतलं नाही. आता यावर उलटसुलट चर्चा सुरू होतील, वादविवाद होतील, हे पुढं काय होईल हे आपल्याला पाहावंच लागेल. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.